नमस्कार मंडळी, आजचा विशेष ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की कोकणात लुप्त होत चाललेली मातीची घरं. म्हणजे असं आहे, आधुनिक काळात सुखसुविधांसाठी लोकांनी मातीची घरं आता तोडून ही सिमेंटची घरं बांधण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की होणारं मेंटेनन्स, त्यांना सारवणं, शेणाने वगैरे हे सध्या शक्य होत नसल्या कारणाने शेती नसल्यामुळे गुरं नाहीत आणि गुरं नसल्यामुळे शेण नाही आहे. असा प्रकार कोकणात चालू आहे सध्या. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील उसरकोंड आमचं गाव, निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं हे आमचं गाव आहे. चारी साईडनी झाडी, जंगल, सुंदर असं आमचं हे गाव आहे. त्याचबरोबर आम्हाला लाभलेलं हरिहरेश्वर दिवेआगर हे तीर्थक्षेत्र आणि हे चौपाटी. म्हणजे असं आमचं गावाची रचना आहे. दोन्ही साईडनी घरं आणि मधून हा रस्ता. आता ही दुर्मिळ होत चाललेली घरं अशी आहेत की ती पुन्हा पाठच्या पिढीला समजावं ह्यासाठी हा छोटासा ब्लॉग आहे. ही सर्व अशी आता घरं बांधायला लोकांनी सुरुवात केली आहे, सिमेंटची घरं. त्यातलं हे आमचं हे मातीचं घर. म्हणजे या घराला एकशे दहा ते एकशे पंधरा वर्ष झालेली आहेत. ह्या सर्व घराचं मेंटेनन्स माझी आई सर्व करायची. आज तिचं वय ऐंशी वर्ष आहे, तरी पण ह्या घराची ती देखरेख करत होती. हे जेवढं जे दिसतंय शेणाने सारवलेलं, हे शेण आणून जाळून पेंडा त्यात हे सर्व कलर करून आई करायची. हे माझं चुलत्यांचं घर. सर्व अशीच घरं होती पूर्वी, पण त्याचं मेंटेनन्स शक्य नसल्यामुळे आता ही घरं लोकांनी पाडण्यास सुरुवात केली. लुप्त होत चाललेली घरं ती कोकणातली. पाठच्या पिढीला हे समजावं म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे की मातीची घरं काय असायची. हे किचन आहे या इकडे, तुम्हाला आतून घर दाखवतोच आहे मी. हे जे दिसते तुम्हाला याला खुटी बोलतात. म्हणजे बाहेरून आलं तर काय वस्तू असेल, नांगर वगैरे, तेव्हा तिथे ते टांगून ठेवायचे.
याला परिसराला ओटी बोलतात. या तुम्हाला दिसत असतील या या सर्व खुट्या आहेत, याला खुटी बोलतात. ही देवळी पूर्वीच्या लाईट वगैरे गेली तर तिथे दिवा ठेवणं वगैरे, काही वस्तू ठेवणं वगैरे असा त्याचा वापर केला जायचा. या खुट्या आहेत ह्या सर्व या लाकडाच्या, या देवळ्या आहेत. मुंबईला आपण किचन, हॉल, बेडरूम असं जे बोलतो तसं गावी याला माजघर बोलतात. जे हॉल आहे त्याला माजघर. पाठचा दरवाजा आहे, सर्व ओपन करतोय. हे बघा, इथून सुरुवात करूया. हा किचन आहे, परंतु किचनला आता किचन गावी नसतं बोलायचं, त्याला ओवरा बोलायचे. ह्या इथे जे छोटंसं तुम्हाला किचन दिसतं आहे, ह्या इथे आमची जुनी चूळ असायची. या चुलीवर सर्व स्वयंपाक व्हायचा. आत्ताच्या काळात आता गॅस आलेला आहे, त्याच्यामुळे सर्व गॅसचा वापर करत आहेत. त्याला ही बाजूला धूर जाण्यासाठी वगैरे ही खिडकी असायची. हे सर्व मातीचं घर आहे, हे संपूर्ण घर मातीचं आहे. हे तुम्हाला दिसतंय, हे आईने माझ्या पण शेणाने सारवलेलं आहे. आता कोकणामध्ये हा वाळवीचा प्रकार जास्त वाढत चाललेला आहे आणि माकडांचा पण तसा उपद्रव आहे. त्याच्या कौला उड्या मारणं, कौला तोडणं वगैरे हे सर्व आता शक्य, मेंटेनन्सला शक्य नाही आहे. पोटापाण्याच्या हिशोबाने सर्व मंडळी आता मुंबईकडे जायला लागले, शिक्षणाच्या अभावी, नोकरीच्या अभावी. त्या सर्वांची शेती, गुरं हे सर्व कोण आता ठेव गोटे पण आता राहिले नाही आहेत. कोकणातला गोटा दिसणं खूप मुश्किल आहे आता. हे बघा, हा संपूर्ण किचन आहे, ओवरा बोलतो. हे सर्व व्हेंटिलेशन असायचं, छोटं छोटं व्हेंटिलेशन असायचं. पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसतंय देवळी आहे, काही ना काही ठेवायला. म्हणजे रचना बघा तुम्ही कशी असायची पूर्वी. आणि संपूर्ण मातीचं मापांचं घर बोलतात त्याला गावी. हे बघा, हे तुम्हाला सर्व दिसतंय. ह्या इथे माळा, म्हणजे पोटमाळा बोलतात तसा हा माळा आहे. असं हे बघा, जेव्हा फळा टाकून हे असं सर्व ह्या इथे काही जी आडगळ असायची ती ठेवली जात असायची. काही महत्त्वाच्या वस्तू किंवा आडगळ असेल त्या माळ्यावर ठेवलं जायची. हे संपूर्ण माळा आहे असं, हे संपूर्ण लाकडी आहे.
आणि हे माजघर, हॉल ज्याला बोलतो आपण तसं हे माजघर. हे पूर्ण माजघर आहे. हे मग खाली पण देऊळ दिसत आहे. कशी रचना होती आणि कसं बांधायचे पूर्वीचे. हे बघा देवळ्या असं. ह्या इथं आमचं गणपती बसायचं आणि इथे मी गणपती जागा.